राज्य शासनाने परमिट रूमला लावलेल्या 10% व्हॅट वृद्धीचा निषेध म्हणून व इतरही मागण्यासाठी आज जिल्ह्यातील सर्व बिअर बार बंद ठेवण्यात आले होते. बुलढाणा जिल्हा लिकर असोसिएशनच्या वतीने येथील उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. यावेळी SDO यांना निवेदनही देण्यात आले. खामगाव येथील शहर पोलीस स्टेशनजवळून बिअर बार संचालकांचा भव्य असा मोर्चा निघाला होता. दरम्यान उपविभागीय अधिकारी कार्यालयात जाऊन त्या ठिकाणी असोसिएशनच्या वतीने निवेदन देण्यात आले. शासनाने टॅक्स वाढवलेला आहे. आता पूर्ण राज्यामध्ये किती बार आहेत, किती कामगार आहेत आणि याचा काय परिणाम होणार आहे?
भाऊ, सर्वात पहिले सांगतो मी तुम्हाला की आज पूर्ण महाराष्ट्रभर परमिट रूम वाईन बार आज शासनाने जो या गत 3 महिन्यामध्ये जो टॅक्स वाढवलेला आहे, आम्हाला वॅट टॅक्स म्हणून आम्हाला 5%वरून तो 10%त नेण्यात आला. नूतनीकरण फी 3% असती ती 15% केलेली आहे. आणि आता तुम्ही इलेक्ट्रॉनिक मीडियात पाहत असेल की दारूची भरमसाठ वाढ, 60% वाढ यांनी केलेली आहे. तुम्हाला मी आपल्याद्वारे सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये 22 ते 24 हजार वाईन बार सध्या कार्यान्वित आहे. आज एक परमिट रूम धारक 2,500 ते 3,000 रुपये शासनाला वॅट टॅक्स देतो. आज शासनाचं किती नुकसान होणार आहे हे तुम्हीच गणित करावे. या व्यवसायावर पूर्ण महाराष्ट्रभर 18 ते 20 लाख लोक मजूर काम करतात आणि आज शासनाचं किती नुकसान होत आहे. आणि याच्या मागे परमिट रूम मागे किराणा आहे, तेल आहे, कोल्ड्रिंक आहे, बिसलरी आहे, सर्व प्रकारचे नमकीन आहे, भाजीपाला आहे. किती जणांचं आज नुकसान होणार आहे हे आज शासनाने या आमच्या मागणीकडे दखल द्यावी.
शासन आता 385 दारू दुकाने अजून अलर्ट करणार आहे, त्याचा देखील परिणाम आपल्या बारवर होणार आहे का?
त्यांचा परिणाम 100% येणार आहे. महाराष्ट्रामध्ये महापूर येणार आहे दारूचा, जागोजागी दारूच्या दुकानं लागणार आहेत, तर आम्ही त्या गोष्टीचा सुद्धा विरोध करत आहोत.
सायन दैनिक खबरे शामतकसाठी अशोक जसवानी, खामगाव, बुलढाणा.